नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या चहा बिस्किट खायला. कोणता पारा आहे ओळखा बरं तुम्ही. बिस्किट खाती वा चहा पिते बघा पेल्यात घेऊन. काय करायचं, बारकेपणी मी अशी चहा बिस्किट खायचे. छान लागतंय. मी बारक्यापणी खायची बरं का, कोरा चहा असायचा. आमच्या आईबापाच्यात मसरं नव्हती, त्यामुळं कधी तर मालकान दिल्यावर असायचं बरं का. पण मग शाटल्यावर कुठलं दूध आणायचं विकत, म्हणून बघा कोरा चहा बिस्किट. हे दूध ठेवलंय, थोडंसं ठेवलंय मी, त्यात व्हायचं आहे. ते शिळं दूध होतं म्हणून म्हणलं चहा करावा प्यावावा. जरा भूक लागली व, आणि सकाळचीच भूक लागली. रात्री काय वडापाव खाल्लं होतं आणि थोडंसं ते दूध आणि भाकर खाल्ली, ती भूक लागली आता. रात्र मुलूकभर मोठी झाली या. तुम्ही चहा प्याला का नाही सांगा बरं. मी पहिल्यांदा चहा पिते पण गोड लागते बघा, पण पळतंय जिबीला. भाकरी करायच्या नाही मित्रांनो, ही नवऱ्याला जेवायचा या का करायचा या. ती म्हणते रे, तू चहा पिते आणि मला भुका लागल्या त्या या.
संपली का बिस्किट?
संपले. एक पुडा. आव माझ्या काळात 5 रुपयाला पुडा होता, मोपून 5 रुपयाला. आता बी 5 रुपयाला जाय, पण त्यात आता मोपून 9 ते 10 बिस्किट. आधी किती यायचं का, 17-18 बिस्किट यायची बघा. मग किती कमी केली बघा, 7 बिस्किट कमी केली. अहो 7 बिस्किटात अर्ध पोट भागतंय का नाही सांगा बरं. असं आहे तसं हो. काय करायचं आता. तुम्हाला प्यायचंय का हो चहा?
मला नाही बाबा चहा प्यायचा.
मित्रांनो यात बी अजून चहा आहे बरं का. तसं म्हणचाल काय चहा संपलाय, हाय चहा तसा. बकरी करायची ते मला हो. पूनम गेली चटणी कराय, भांडी घासून ठेवली बघा. ती बघूल मटण शिजवून शिजून काळं भागार झालतं. त्या दोघा भावाला का नेटावी माझ्या हातात झाले की बघा, काळं भागार हात झाला. घासून घासून हात काळं झालं. दूध काढाय बसलं तर वर तू भांडी घास मग मी दूध काढतो म्हणलं. दूध काढलं म्हणलं अजून खवळ त्याला म्हणून गेली अजून दूध काढाय बघा.
अगं पाण्याचा हंडा भरून आणलाय मी.
पाण्याचा हांडा भरून आणला. पाणी रात्री मस्त भरलं होतं बघा दिवस मावताना, रात्रभर संपला की हांडा. किती दमाई, एक जार आहे ती प्यायला लागतोय, ते हांडा स्वयंपाकाला लागतोय. दूध उकाळे करते भाकरी.
अगं लाकडं किती मोठी घातली ती, जरा कमी घालायची. आणि जाळ सगळा बाहेर चाललाय, दूध तापायचं कसं?
हो बा,
आणि मग ती भगोली काळी होती, ती भगोली काळी होती ती, मग काळी होणार नाही काय राहणार?
वार वारं सुटलंय व.
खरंच तुम्हाला चहा प्यायचं नाही? खरंच चहा प्यायचं नाही?
पेज आहे.
<laughs> ते घ्या, ते घ्या, घ्यावं.
घे की उठून.
अहो द्या, घ्यावं.
सगळं हाताखाली द्यायला लागतं या.
अहो नवरा माझा लय मायाचा आहे. मी म्हणते का नाही, माझा नवरा माया करतो, माझ्यासाठी जळण आणून देतो, कारण पोटाला आण लागतंय म्हणून माझ्यासाठी कमी बस म्हणा बरं का. हा, बस का, बस का?
वात की तू पिते भगुलभर आणि मला तिथे छटाक भरवी.
बस का?
हा बस.
अहो पिते गच्च भरली तरी बस ना.
कशाला पिते भरली? तू डबल पी अजून.
तुम्हाला खायचं आहे बिस्किट?
नाही बाबा.
आणू का बिस्किट?
हम्म.
मग राहू द्या, सारख्यानं खाऊन बिस्किट. धरा प्या, एका हातात मोबाईल धरा, एका हातात प्या.
गार झाल्याशिवाय प्यायचं नाही.
थंडी झाली आहे, धरा, लय गरम गार नाही हो का? त्या हाताने प्या कर लगेच घटा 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 गोठा.
मित्रांनो, मी सुद्धा चहा पितो बघा, काय करायचं.
पितळीनं पिते नाही बघा, मी पिरे ना पिते. दूध उतरी यायच्या का
आम्ही चहा म्हणजे काय पाणी वतत नाही त्यात, नुसतं दुधा चहा पितो बघा.
नुसता दुधा जावा Saline saline.
आणि दररोज दूध हे पुरणार नाही, प्रत्येकाने दूध खात जावं बघा.
आणि ज्याच्यात दूध नसेल त्यानं काय करायचं?
पण लोकांना चांगलं सांगितलं ना ती खरं ऐकत नाही. ती लोक दूध स्वस्त आहे, खोबरं स्वस्त आहे तर ते खाणार नाही, ती खारी खाणार नाहीत, पण पुड्या मात्र खाते ती, व्यसन करते ती. तर मित्रांनो, व्यसन कुणीसुद्धा करू नका बघा,
व्यसन काय करू नका मित्रांनो, व्यसनाने काय घर मोरत जात नाही.
कारण का माणूस हा सवयीचा गुलाम आहे.
आणि माणसाला चहाची बी सवय लागली म्हणजे लय घाण लागते बरं का. 2-3 दिवस झाले चहा प्यायची सवय लागली, सवय काय हटणार आहो माझी.
काय झालंय दोस्तानो, थंडी इतकी पडते, लय थंडी पडते हो. आणि ह्या रानावनात वाळ्यावर तर लय थंडी वाजते. मला वाटतं तू तर भगोलभर दूध आहे तेवढ्याच सकाळ चहा करते का काय?
कशाला चहा करते यावं, दिवसभर दूध घालवायचं आहे. अजून एखाद्या वेळेस ते आलं कोण भेटाय मित्रांनो तर चहा पाहिजे, दूध पाहिजे का नाही आपल्या? शिळा आहे बरं का थोडं, तर ते बाद होतं, कोण खातं. गुळमाट काय चहा झाला नाही, पण मी चहा गुळमाट करून देत नाही थोडं.
दूध तापलेलं आहे, परत आराव ठेवते, भाकरी करते.
तुझा डाव लागलाय बघ ह्या थंडीत.
थंडी जाईल घ्यावं, कशाची जाते इथं मेर करून.
थंडी इतकी पडतीये, जणू काय आहे बर्फ पडल्यासारखी थंडी पडते बघा. अगं आपल्याला एवढी थंडी आहे तर कसं वाटतंय, आणि त्या जम्मू काश्मीरला बर्फ पडतंय आणि असल्या बर्फात आपले जवान आपल्या देशाचं रक्षण करतेत, मग त्यांना थंडी किती वाजत असेल ग?
आता असली कापडे बी तसलीच घालाय असते.
तरी पण असल्या बर्फातनं चालायला लागतंय. कधी कधी अतिवृष्टी जर बर्फाची झाली तर त्यात मुजले जातात काय काय सैनिक. बघ मग इतकी बेकार थंडी आहे.
ती
पण आपल्या देशाचं संरक्षण करते ती.
देशासाठी संरक्षण करण्यासाठी त्यांना ते करावं लागतं.
म्हणून आज आपण इथं आहे त्यांच्यामुळं केवळ.
व तापलं दूध, ती ती ठिकडा आणा, ठिकडा आणा.
हा हा, आता ठिकडं आणत नसतो, मला आता दूध घालायचं जायचं आहे अजून.
हा, मग तुम्हाला भाकर खायची आहे ना?
चालत जायचं आहे.
ही गाडी कुणाची आहे?
गाडी पंक्चर झाली, काय करायचं आता?
कशाला खोट बोलू नका राव.
तू आज दुधाला जा, मी इथलं घरचं बघतो.
मला गाडी येत असते म्हणजे ही माझ्या ही आला असतं का? हा? अहो पोट भरलंय माझं आता. मला काय नाही भाकर केली तर चालतंय बरं का. तुम्हाला भाकर खायची?
मला भाकर खायची नाही.
नाही इथं ध्यानात ठेवा, भाऊजाई गेली चटणी कराय, मग तुम्हाला पिठाचं गठुडं द्यायचंय का तुम्हाला एक उपाशी बसायचं सांगा बरं मला.
उपाशी बसणार मी.
मग मला काय बाप्पा जात द्या द्या. ऐका तुम्ही राव, ओ ऐका राव, माय तोंड येते मित्रांनो, कमेडी ती तुमची. राव का बरं म्हणता, पण तोंडात शब्द आला की माघारी येत नाही. असू द्या.
नाही नाही, तिच्या थंडीमुळं तिची बुबडी वळती हो, तिला बोला येत नाही. खरंच ती मुकी होती.
हा.
5-7 वर्षापर्यंत तिला बोला येत नव्हतं.
काय मला वाटतंय.
हा, बोला येत नव्हतं, ती आता बोला यायला लागली तिला.
हा, ह्यांनी शिकवलं वा. अ अ, आईचा म्हण बाळा, काका म्हण बाळा, मामा म्हण, असं शिकवलं ह्यांनी. काय असंच म्हणावं लागेल की आता मी बारके जणू. भांड्याचं सामान घ्यावं लागतंय की भाकरी करायचं मित्रांनो. मटण हाया रच्चच बरबाट.
ती कोण खात नसते आता.
हा?
कोण खात नाही आता.
कोण खात नाही? मग भाकरी घ्या तेवढं पीठ घ्या.